यशाचं श्रेय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिले आणि त्यामुळे राज्यात महायुतीची सत्ता आली असा दावा सामंत यांनी केलाय. तसंच शिंदेच्या निर्णयामुळे विधानसभा निवडणुकीत यश मिळाल्याचंही सामंत यांनी म्हटलेलं आहे. आता सामंत यांच्या वक्तव्यावर भाजप काय उत्तर देणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. बघूयात. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा मुख्यमंत्री पदावर डोळा, शिंदेमुळे निवडणूक जिंकल्याचा शिवसेनेचा दावा,
साहेबांच्या निर्णयामुळे सत्ता आलेली आहे.
शिवसेनेचा दावा भाजपने फेटाळला.
देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले आणि हे एकनाथजींनी मान्य केलेलं आहे.
एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही याची सल शिवसेनेच्या नेत्यांच्या मनात आहे. शिवसेनेच्या नेत्यांचं हे दुखणं अधूनमधून उचल खात असतं. मनासारखी पालकमंत्रीपद न मिळालेल्या शिवसेनेला आता पुन्हा मुख्यमंत्रीपदाची आठवण झाली आहे. मुख्यमंत्रीपदावर एकनाथ शिंदेंचाच दावा असल्याचं शिवसेना नेते सांगू लागले आहेत. 2024च्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेंच्या योजनांमुळेच महायुतीची सत्ता आल्याचा दावा उदय सामंत यांनी केलाय. सत्ता जर शिवसेनेमुळे आली असेल तर मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदेंना मिळायला हवं अशी अपेक्षा बाळगण्यात गैर काय, असा सवाल शिवसेनेनं विचारलाय.
पण कार्यकर्त्यांनी एखाद्या तालुका प्रमुखाने जर मांडलं की साहेबांनी एवढी विकासाची कामं केलेली आहेत, साहेबांच्या निर्णयामुळे सत्ता आलेली आहे, म्हणून साहेब मुख्यमंत्री व्हावेत अशी जर इच्छा व्यक्त केली त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही.
शिवसेनेच्या दाव्यावर भाजपनं आश्चर्य व्यक्त केलंय. एकनाथ शिंदेंनी जेव्हा उठाव केला तेव्हा शिंदेंना मुख्यमंत्री करताना भाजपचे आमदार शिवसेनेपेक्षा दुप्पट होते याची आठवण भाजपनं करून दिली आहे. महायुतीचा संसार व्यवस्थित सुरू असताना मुख्यमंत्री पदाचा विषय आलाच कसा असा सवालही भाजपनं शिवसेनेला केलाय.
बरोबर आहे, त्यांनी त्यावेळेला शिंदे साहेबांनी उठाव केला, त्यांनी सगळे शिवसेनेत उद्धवजींना कंटाळून, त्यांच्या कार्यभाराला कंटाळून हे सगळे इकडे आले होते आणि त्याचं नेतृत्व शिंदे साहेबांनी केलं होतं. हे तर खरंच आहे, त्याबद्दल वावगं नाही. पण नंतर त्यावेळेला आमचे सुद्धा इतके आमदार असताना, 170 आमदार असताना आम्ही त्या ठिकाणी त्यावेळेला शिंदेसाहेब मुख्यमंत्री झालेच, त्यांनी मान्यच केलं होतं, तो काही विषयच नाहीये. पण आता नंतर आपण बघितलं, संख्याबळ जर बघितलं तर मला असं वाटतं की त्याप्रमाणे देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले आणि हे एकनाथजींनी मान्य केलेलं आहे.
महायुतीतल्या मुख्यमंत्रीपदाच्या वादावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला गुदगुल्या झाल्यासारखं वाटतंय. उदय सामंतांनी शिंदेंसाठी केलेल्या दाव्यावरच ठाकरेंच्या नेत्यांना संशय वाटतोय. उदय सामंतांवर त्यांनी संधी साधूपणाचा आरोप केलाय. वेळ आली तर उदय सामंतच 5-25 आमदारांना घेऊन भाजपला सामील होतील असा टोला विनायक राऊत यांनी लगावलाय.
उद्योगमंत्री हे चापलूसी करणार आहेत, त्यामुळे सरशी तिकडे पारशी असं जे म्हण आहे त्या विचाराचे उद्योगमंत्री आहेत. उद्या वेळ आली तर एकनाथ शिंदेना डुच्चू देऊन पुन्हा एकदा 20 ते 25 आमदारांना घेऊन ते देवाभाऊच्या घरात जाऊन बसतील.
एकनाथ शिंदे आधीच महायुतीवर रुसलेले आहेत. त्यांचा राग शांत करण्याऐवजी शिवसेनेचे नेते त्यांना मुख्यमंत्रीपदाची आठवण करून देतात. हे सगळं जखमेवरची खपली काढण्यासारखं नाहीये का, अशी चर्चा महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास, मुंबई. आणि याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्या सोबत आहेत. कृष्णात, आपण बघतोय मुख्यमंत्री पदावरून आणि एकंदरीत विधानसभेच्या श्रेयावरून आता महायुतीमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळालंय. कुठेतरी एक ठिणगी पडली असं दिसतंय कृष्णात.
या उदय सामंत यांच्या वक्तव्यामागे अनेक अर्थ दडलेले पाहायला मिळत आहेत. महायुतीमधला जो अंतर्गत संघर्ष आहे तो याला कारणीभूत असल्याचं पाहायला मिळतोय. कारण गेल्या काही दिवसांपासून हे एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा आहे आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या गटाला, त्यांच्या पक्षाला कुठंतरी बाजूला करण्याचा प्रयत्न हा वारंवार केला जातोय का, हे अनेकदा अनेक गोष्टीतून पुढे येताना पाहायला मिळतोय. अगदी सुरुवातीला एकनाथ शिंदे यांनी घेतलेले अनेक निर्णय हे रद्दबदल करणे किंवा त्याला स्टे देणं, त्यानंतर जे पालकमंत्रीपदाचे संदर्भातला जे निर्णय आहे तो देखील तसाच तहकूब ठेवणं आणि विविध माध्यमातून एकनाथ शिंदे गटाला कुठं ना कुठंतरी एक दुय्यम जी वागणूक आहे ती देण्याचा प्रयत्न हा होतोय का, अशा प्रकारचा एक संशय हा शिंदे गटामध्ये निर्माण झालेला आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून उदय सामंत यांचं केलेलं वक्तव्य हे याला कारणीभूत असल्याचं पाहायला मिळतंय. कारण उदय सामंत हे मुरब्बी राजकारणी आहेत, कधी कोणत्या वेळी काय बोलावं हे त्यांना माहिती आहे आणि एकनाथ शिंदे जेव्हा अशा प्रकारे नाराज आहेत अंतर्गत, त्यावेळी त्यांनी अशा प्रकारे एक जाणीव करून, भाजपला जाणीव करून देण्याचा प्रयत्न जो आहे तो उदय सामंतांनी करून दिलाय का, असा एक देखील प्रश्न निर्माण होतोय. कारण एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असतानाच लाडकी बहीण असू दे किंवा इतर विविध योजना ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात राबवल्या गेल्या आणि सर्वाधिक जास्त हे लाडक्या बहिणींचं होतं. त्यावेळी लाडकी बहीण योजना राबवण्यास त्यावेळी devendra fadnavis असू देत किंवा अजित पवार हे अनुकूल नव्हते, परंतु एकनाथ शिंदे यांनी पुढे जाऊन ती योजना राबवली आणि त्या माध्यमातून सत्ता आपल्याकडे आली, अशा प्रकारचा एक कयास बांधला जातोय आणि दावा केला जात होता की एकनाथ शिंदे यांच्याकडून आणि त्यासोबत त्यांच्या गटातल्या नेत्यांकडून सत्ता ही आमच्याकडून आलेली आहे, त्यामुळे मुख्यमंत्री पद देखील आम्हाला मिळावं अशा प्रकारची एक त्यावेळी चर्चा सुरू होती आणि तीच चर्चा आता पुन्हा सुरू झालेली पाहायला मिळते.
अगदी अगदी त्यामुळे आता महायुतीमध्येच कुठेतरी अंतर्गत धुसफूस आहे ती हळूहळू बाहेर येताना पाहायला मिळते. कृष्णा, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. यानंतर बघूया पुढली एक महत्वाची बातमी. राज्यामध्ये यंदा पहिल्यांदाच 15 ऑगस्टला मटण आणि चिकन विक्रीवर बंदी घालण्यात आलेली आहे. कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. 1988च्या जुन्या आदेशाची ढाल करून केडीएमसी प्रशासनानं विरोधकांना झुगारून हा विरोधाला झुगारून हा निर्णय घेतलेला आहे. तर खाटीक समाज या प्रकरणावरून आक्रमक झालाय. केडीएमसीनं उद्यापर्यंत निर्णय मागे घेतला नाही तर 15 ऑगस्टला कोंबड्या बकऱ्या घेऊन उपोषणाला बसणार असल्याचा इशारा खाटीक समाजानं दिलाय. तर संभाजीनगर शहरातील कत्तलखाने 15 ऑगस्टला बंद ठेवण्याचे आदेश महापालिकेनं दिलेले आहेत. श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि जैन धर्मियांचं पर्युषण पर्व सुरू होत असल्यानं संभाजीनगर महापालिकेनं हा निर्णय घेतलाय. नागपूरमध्येही 15 ऑगस्टला चिकन आणि मटणची दुकानं बंद राहणार आहेत, तसा निर्णय नागपूर महापालिकेनं घेतलेला आहे.
कडकडून विरोध करू. ह्याच्यात 15 ऑगस्ट व्हेज खा किंवा नॉनव्हेज खा हे सांगण्याचा अधिकार ह्या महानगरपालिकेनं नाही, आयुक्तांना बिलकुलही नाही. लोकांनी काय करावं, काय नाही करावं, काय खावं, काय नाही करावं, काही नाही खावं हे त्यांना सांगण्याचा अधिकार नाही. आम्ही जाहीर आवाहन करतोय की ज्यांना नॉनव्हेज खायचं त्यांनी खावं. ह्याच्यात व्हेज नॉनव्हेज हा वादच नाहीये. अनेक लोक व्हेज खातात ना, त्यांना विरोध नाहीये, पण जे नॉनव्हेज खातात, जे आमच्यासारखे लोक नॉनव्हेज खातात, आमचे अगदी पाहिलं तर कल्याण डोंबिवलीमध्ये जे आमचे आगरी कोळी बांधव आहेत ते काय करणार त्या दिवशी? आणि हे तुम्ही काय आमच्यावर व्हेजिटेरियनिझम लादताय? आमच्या राज्यात येऊन आमच्यावर तुम्ही लादताय?
यानंतर बघूया पुढली एक ब्रेकिंग बातमी. महाराष्ट्रामध्ये उघडपणे भ्रष्टाचार आणि बेबंदशाही सुरू असल्याचा हल्लाबोल उद्धव ठाकरे यांनी केलाय. राज्य आणि देशासाठी 11 ऑगस्ट हा दिवस ऐतिहासिक होता असंही ठाकरे म्हणाले. सनदशीर मार्गाने आंदोलन करणाऱ्या 300 खासदारांना अटक झाली असं यापूर्वी कधीही झालं नव्हतं अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी केंद्र सरकारवर आगपाखड केली आहे. तसंच महायुतीची सत्ता जायची वेळ आल्याचा टोलाही त्यांनी लगावलाय.
महाराष्ट्रामध्ये जे काही चाललेलं ते आपण सर्व पाहतो आहोत आणि आपण सगळे भोगतो आहोत. भ्रष्टाचार एवढ्या उघडपणाने चाललेला आहे की जणू काही महाराष्ट्रामध्ये बेबंदशाहीच आहे. कोणी कोणाला विचारायला धजावतच नाहीये. म्हणजे मुख्यमंत्री मी काल सुद्धा म्हणालो, आज सुद्धा म्हणतोय, उद्या सुद्धा म्हणेन. याचं कारण जोपर्यंत या भ्रष्टाचारांवरती कारवाई होत नाही तोपर्यंत मुख्यमंत्री असलेत काय आणि नसलेत काय काहीच कोणाला फरक पडत नाही. आणि काल दिल्लीमध्ये जे घडलं, मला नाही वाटत गेल्या काही वर्षात किंवा कदाचित देशाच्या इतिहासात प्रथमच 300 खासदारांना, लोकप्रतिनिधींना अटक करण्यात आली. का अटक करण्यात आली? तर जी मतांची चोरी करून जे सत्तेत बसलेत ती चोरी आपण पकडली, चोरी उघड केली आणि त्याच्याबद्दल जाब विचारायला जात होते त्यांना जाऊ दिलं नाही. मग हे कोणाचं सरकार आहे? कारण एक 2-3 वर्षापूर्वी शेतकरी त्याच्या न्याय हक्कासाठी दिल्लीत जाऊ इच्छित होता, त्याच्या मार्गामध्ये सगळे खिळे पसरले गेले, मोठ्या बॅरिकेड्स टाकल्या गेल्या, म्हणजे शेतकऱ्यांनी दिल्लीत यायचं नाही. जे दिल्लीत खासदार म्हणून आपल्या जनतेने निवडून दिले त्यांनी सरकारला प्रश्न विचारायचे नाहीत. आपण जर का पुराव्यानिशी मंत्र्यांचे भ्रष्टाचार वेशीवर टांगले तर त्या मंत्र्यांवरती कारवाई करायची नाही. किती दिवस सहन करणार आहे?
आणि एकूणच हे थापा मारून आलेलं सरकार मग राज्यात काय आणि देशात काय, एक आपल्या डोळ्यावरच्या पट्ट्या आता दूर होत चाललेला आहे. आणि म्हणून मला तुमचं कौतुक आहे. आज तुम्ही सगळेजण जे शिवसेनेत आलेले आहात तुमचं कौतुक आहे, कारण सत्तेच्या नादाला लागून भले भले बिघडलेले, भले भले गेले आणि आता गेल्यानंतर कपाळावरती हात मारून बसले, कारण आता अशा वेळेला गेले की तिथली सत्ता आता जायची वेळ आलेली आहे. सगळ्यांचे दिवस काय सदा सर्वदा असे सगळ्यांना फसवू शकतात असे नसतात. ह्यांची आता नाटकं जनता ओळखायला लागले आणि त्यांची म्हणजे भाजपची सत्ता जाण्याच्या दिवसात जे तिकडे गेले ते आता कपाळावर हात मारून बसले.
यानंतर बघूया बीडमधली एक ब्रेकिंग बातमी. बीडमधील वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राजाभाऊ फड यांचा दारुण पराभव झालाय. वैद्यनाथ बँकेवर पंकजा मुंडे यांनी वर्चस्व कायम राखलंय. राजाभाऊ फड यांना केवळ 1407 मतं मिळाली असून त्यांच्या समोरील उमेदवार रमेश कराड यांचा तब्बल 14,316 मतांनी विजय झालाय. या निवडणुकीत पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने उमेदवार दिले होते. त्यांचे 3 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच मुंडे बहीण आणि भाऊ एकत्र आले होते.
मुंडे जनसेवा पॅनलला आणि पंकजाताई मुंडे ताई आणि धनुभाऊच्या पॅनलला दणदणीत विजय मिळालेला आहे. 95% पुढे आमच्या पॅनलला मतदान मिळाले आहे. एक निकाल आता भटक्या विमुक्तमधून निकाल लागलेला आहे आणि पुढचा पण निकाल असाच लागण्याची शक्यता आहे.
शरद पवार गटाचे उमेदवार.
या निवडणुकीमध्ये रस्सीखेच बिलकुल नव्हती. 3 डिपॉझिट जप्त झाले त्यांच्या उमेदवारांचं. 3 उमेदवार त्यांनी फक्त त्यांना उमेदवार सुद्धा मिळाले नाहीत, फक्त 3 उमेदवार उभा केले आणि म्हणजे एकतर बँकेचा खर्च झाला आणि जनतेला त्रास झाला सगळ्यांना आणि त्यांनी निवडणूक लादली त्यांनी.
यानंतर बघूया पुढली एक ब्रेकिंग बातमी. निवडणुकीमध्ये आघाडी होऊ शकते किंवा होऊ शकणार नाही. काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चन्नीथला यांनी एक मोठं विधान केलंय. महाविकास आघाडीच्या भवितव्यावरच चन्नीथला यांनी हे मोठं विधान केलंय. मात्र आम्ही बसून चर्चा करून निर्णय घेऊ असंही चन्नीथला म्हणाले. तसंच दोन भाऊ एकत्र येत असतील तर आम्हाला काही अडचण नाही असंही त्यांनी ठाकरे बंधूंबाबत विधान केलेलं आहे. मात्र raj thackeray सध्या तरी आमच्या आघाडीत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तर आम्ही सर्व एकत्रच निवडणूक लढवू असं आदित्य ठाकरेंनी म्हटलेलं आहे.
उसके बारे में हम चर्चा कर रहे हैं, क्योंकि लोकल बॉडीज में अलायंस हो भी सकता है, नहीं भी हो सकता है, लेकिन इसके निर्णय नहीं हुआ है. आज हमारा पॉलिटिकल अफेयर्स कमेटी की मीटिंग है, उसमें विस्तार में हम लोग बात करेंगे.
महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल. सगळे जे काही पक्ष या देशात आपण पाहतोय लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे, कारण लोकशाही नाही राहिली तर इथे कुठचे विषयच राहणार नाहीत, तुम्हाला आवाज उठवायला काही संधीच मिळणार नाही.
विधानसभा निवडणूक मतदानाआधी मतदार याद्यांमध्ये छेडछाड झाल्याचा गंभीर आरोप महाविकास आघाडीने केलाय. विधानसभा निवडणूक निकालाआधी महाविकास आघाडीनं निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं होतं. या पत्रातून महाविकास आघाडीनं भाजपवर गंभीर आरोप केले होते. या पत्रावर महाविकास आघाडीच्या 3 प्रमुख नेत्यांच्या स्वाक्षऱ्याही होत्या.
निवडणुका झाल्यापासून महाविकास आघाडी हेच करते. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर त्यांनी असे का आरोप केलेले नाही? फक्त विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आरोप करायचे. मुद्दामून आरोपाच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारचा संभ्रम सर्वसामान्य मतदारांच्या मनामध्ये निर्माण करायचं हे महाविकास आघाडीचं धोरण आहे. परंतु एक गोष्ट मी ह्या ठिकाणी सांगू इच्छितो की 237 आमदार देऊन ह्या जनतेनं आम्हाला या ठिकाणी सरकार मध्ये बसवलेलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं काम मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब करतायत. त्यामुळे हे जे विरोधकांचं षडयंत्र आहे ते पुढले किती त्यांनी आनाभाका घेतला किंवा मोर्चे काढले तरी शेवटी सर्वसामान्य जनतेने आम्हाला निवडलेलं आहे.
राहुल गांधींच्या मतचोरीच्या आरोपानंतर राज्यातील महाविकास आघाडीने विधानसभेमध्ये मतचोरीचा आरोप केलाय. याबाबत आता आदित्य ठाकरे यांनी ट्विट करत सवाल केलेत. निवडणुकीत अनेकांनी 2 पेक्षा जास्त वेळा मतदान केलं तर एका 124 वर्षांच्या जगातील सर्वात वृद्ध महिलेनं मतदान केल्याचंही ठाकरे म्हणालेत. मोठ्या प्रमाणावर बोगस मतदान झाल्याचं ते म्हणाले. बघूया आदित्य ठाकरेंनी नेमकं ट्विट काय केलंय. तज्ज्ञांनो, कृपया या महिलेला विचारा, बोगस मतदान हेच त्यांच्या दीर्घायुष्याचं रहस्य आहे का, असं ट्विट आदित्य ठाकरेंनी केलं. तर महायुतीमधील एकच नाही तर तिघेही एकमेकांवर नाराज आहेत अशी टीका बाळासाहेब थोरात यांनी केलेली आहे. तसंच सत्तेचं फेविकॉल आहे त्यामुळे महायुतीतले तिघे एकत्र असल्याची टीका थोरात यांनी महायुतीतल्या नेत्यांवर केलेली आहे.
नाही, याच्यामध्ये महायुतीमधले तीन पक्ष एकच नाराज नाही, तिघं एकामेकावर नाराज आहे आणि तिघांमध्ये अंतर्गत नाराजी आहे, अंतर प्रत्येक पक्षात. आता फक्त सत्तेचं फेविकॉल आहे म्हणून सत्तेवर येते, बाकी महायुती आता परिस्थिती त्यांची राहिलेली नाही की एकामेकाबरोबर काम करावी अशी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी भाजपचे नेते मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना इशारा दिला. अजित पवार यांच्या विरोधात बोलल्यास मोठी किंमत चुकवावी लागेल असा इशारा मिटकरींनी दिलाय. मंत्रालयात आपल्याविषयी अनेक गोष्टी कानावर येतात त्याबद्दल बोलायला लावू नका असा पलटवार मिटकरींनी लगावलेला आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस युती धर्म पाळतोय तर विखे पाटील यांना युती धर्माचा विसर पडला असल्याची टीकाही मिटकरींनी केली आहे.
विखे पाटील साहेब हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, पण राज्यातले सुद्धा एक प्रमुख नेत्यांपैकी आहेत. महायुतीचा धर्म कदाचित ते विसरले असावेत. उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि आदरणीय पवार साहेबांबद्दल बोलताना त्यांनी थोडं तारतम्य बाळगायला पाहिजे होतं. अशा प्रकारे आपण मित्रधर्म त्याचं कितपत पालन करतो आहोत. शेवटी आम्हाला काही मर्यादा येतात, आम्हाला बोलताना काही मर्यादेचं भान ठेवावं लागतं. महायुतीचा धर्म राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विसरला नाही. पण विखे पाटील साहेब जर असं बोलले तर अलीकडे मंत्रालयामध्ये त्यांच्या बऱ्याच काही चर्चा ऐकायला येतात. उगाच आम्हाला तोंड उघडायला लावू नका. अजितदादांवर जर टीका कराल तर तुम्हाला त्याची मोठी किंमत मोजावी.
यानंतर बातमी आहे मनोज जरांगे पाटील यांच्यावर करण्यात आलेल्या गंभीर आरोपाची. बीड शहर जरांगेंनी जाळलं होतं असा गंभीर आरोप लक्ष्मण हाके यांनी केलाय. जरांगेंना मुंबई जाळायची आहे असंही हाके म्हणालेत. गणेशोत्सव काळात जरांगेंना मुंबईत आंदोलन करायचं आहे, मुंबईत जरांगेंना दंगल घडवायची असल्याचा गंभीर आरोप लक्ष्मण हाके यांनी केलेला आहे.
महाराष्ट्राचं वातावरण बिघडवलं कुणी, बेकायदा मागण्या केल्या कुणी, घेईन तर ओबीसी मधूनच घेईन, ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट केलं कुणी, ओबीसींची घरदारं जाळली कुणी, ओबीसीच्या लोकांवर हल्ले केले कुणी. मग आता 29ला मुंबईत जाऊन मुंबईची जाळपोळ करायची आहे का यांना? गुप्तचर विभागाला, मुंबईच्या महाराष्ट्राच्या गृह विभागाला माझं सांगणं आहे की तुमच्याकडं गुप्तचर विभागाचा रिपोर्ट असेलच, या जरांगेला अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करू द्या, आंदोलन करू द्या, मुंबईकडे 29च्या तारखेला जाऊ देऊ नका, अशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे.